माहिती आहे म्हणून तुम्ही सूर्यवंशी कोटे काका नेहमी म्हणायचे सूर्यवंशी चंद्रवंशी पण हा कार्यक्रम तुम्ही सक्सेस करून दाखवलात तुम्ही साहेबांना आणि मला या कार्यक्रमासाठी बोलवलं मला प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमासाठी बोलवलं मी मनापासून आपल्या सगळ्यांची समाजाची ऋणी आहे मी आज माझ्या मनातून आभार व्यक्त करायला पण इथे उभी आहे आज पंधरा वर्ष तुम्ही मला शहर मध्याचं आमदार म्हणून सांभाळलं आज तुमच्यामुळे मी आमदार होऊ शकली पंधरा वर्ष आणि आज तुमच्या आशीर्वादाने मी या सोलापूर लोकसभेची खासदार झाली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते पद्मशाली समाजाचे बी डी कामगार अक्का चे काम दोन हजार नऊपासून पासून आजपर्यंत प्रत्येक अधिवेशनात मी बीडी कामगाराचा उल्लेख केलाय कारण का जेवढं मला बीडी कामगाराच्या महिलेनी शिकवलं आहे तेवढं कदाचित मी शाळेतून पण शिकली नाही कॉलेजमधून पण शिकली नाही कष्ट करायचे रात्रंदिवस काम करायचं पैसे कमवायचे कसं बसं तरी मंगळवारी नवऱ्यासाठी कुराबुआ बुधवारी कुराबुआ करून द्यायचं काही जमलं नाही तर मसाला पापू बुवा करून द्यायचं पण कधीही ती महिला रडली नाही आहे कधी त्या महिलेच्या तोंडावर कंप्लेंट नाही आहे कधी तिनी किटकिट केली नाही आहे की मला हे आणि ते ती बीडी कामगार महिला एवढे कष्ट करून आज घराला स्वच्छ ठेवते घराला घरपण आणते त्या बीडी कामगार महिलेच्या समोर मी नतमस्तक होते कारण का तिच्याकडून मी बरंच काही शिकली आणि म्हणून मी प्रत्येक अधिवेशनात तिचा उल्लेख करत असते एवढाच नाही महेशांना तुम्ही म्हणालात की बीडी कामगार बीडी उद्योग अडचणीत आहे नक्कीच पण मी तुम्हाला आठवण देऊ इच्छित आहे आणि आज खरं तर काँग्रेसमधून तुम्ही बाहेर गेलात पण तुमच्यातली काँग्रेस अजून जिवंतच आहे कारण तुम्ही जेव्हा भाषण करता तेव्हा एक राउंडेड सर्वधर्म समभाव अतिशय संविधानाला घेऊन लोकशाहीला मानणारा एक नेता हा भाषण करतो असं आम्हाला वाटतं जे आजकाल दिसत नाही आज संविधान आणि लोकशाही कोणी मानत नाही पाळत नाही पण बीडी कामगारांचा जेव्हा उल्लेख करते तेव्हा जेव्हा बी जे पी स सत्तेत आली तेव्हा बीडी का बीडीच्या पॅकेटवर ते जे डेंजरचं चित्र असतं ते आणलं त्यावेळेस आणि त्याच्यामुळे बीडीचा कन्झ्युमर कमी पडला मी दिल्लीपर्यंत मोर्चा नेला आणि मग ते कुठेतरी कमी झालं ते जे चित्र असतं ते चित्र काढण्यात आलं सगळ्यांनी आम्ही आवाज उठवला आणि बीडी कांगा बीडी कारखाने आणि बीडी उद्योग वाचला पण अजूनही बीडी उद्योगावर टांगती तलवार आहे जोपर्यंत महिलांना एक वेगळा उद्योग मिळत नाही एक पॅरेल उद्योग मिळत नाही तोपर्यंत आमच्या डोक्यावर टांगती तलवार असणार आहे तुम्ही म्हणालात रेडीमेड गारमेंट पण रेडीमेड गारमेंट पण अडचणीत आहेत महिलांच्या घरोघरी जसं जाऊन त्या बिड्या वळतात त्याचं घरोघरी त्यांना उद्योग देणं गरजेचं आहे घरोघरी प्रत्येक महिलेच्या घरी शिलाई मशीन पोचली पाहिजे ह्या हा मान ह्या उद ह्या मनाची मी आहे आणि त्या पद्धतीत आपण आज सगळे मिळून काम करणं गरजेचं आहे पण त्यासाठी समाजामध्ये एकी राहणं खूप महत्त्वाचं आहे लहाना तोंडी मोठा घास मला घ्यायचा नाही आहे पण पंधरा वर्षात मी खूप अनुभव घेतले सोळा वर्षात मी खूप अनुभव घेतले बऱ्याचदा समाजाला एकत्रित ठेवण्यात आपला खूप वेळ जातो रेणुकाताई तुम्हाला माहिती आहे समाजामध्ये प्रामाणिक करणारे काम करणारे लोक खूप आहेत पण काही मोठ्या मोठ्या नेत्यांमुळे समाजाच्या एकीकरणाला तू कुठेतरी धोका झाला आहे हे मी स्पष्टपणे या ठिकाणी बोलते जो सामान्य तळागाळातला कार्यकर्ता आहे तो त्याच्या मनात बिलकुल कोणत्याही प्रकारची द्वेष नाही आहे पण काही ठराविक लोक जे प्रतिनिधित्व करतात त्यांच्या मनात कदाचित असावा आणि म्हणून समाजात एकी नाही आहे एक, एक दुसऱ्याचे पाय खेचायचा प्रयत्न करतात यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ हे खूप महत्त्वाचं आहे यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ जेव्हा काँग्रेसची सत्ता होती महाराष्ट्रात तेव्हा यंत्रमाग कामगार कल्याण मंडळाची स्थापना झाली होती पण बी जे पी आली आणि यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ काय हे त्यांना माहितीच नाही माथाडी कामगार कल्याण मंडळ यंत्रमागमध्ये ते फरकच सांगू शकले नाही अशी लोकं आपल्या महाराष्ट्रावर राज्य करत होती म्हणून त्याचा पण निषेध होणं महत्त्वाचं आहे प्रकाश आव्हाडेजींनी यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ त्या ठिकाणी त्याची अग्रेसिव्हली स्थापना केलेली आदरणीय आडम मास्तर पण होते आम्ही ते पुढे नेलं सुतावर एक टक्का लावून यंत्रमाग कामगार कल्याण मंडळाचं कॉर्पस फंड झालं पाहिजे जसं बांधकाम कामगार कल्याण मंडळाचं होतं तसं ती त्याला चालना मिळावी म्हणून आम्ही प्रयत्न केला पण बी जे पीने आमचा तो प्रयत्न फेटाळला आज एवढे वर्ष सत्तेत आहेत पण ना सेंट्रल गव्हर्नमेंट ना स्टेट गव्हर्नमेंटकडून एकदा पण यंत्रमाग कामगार कल्याण मंडळाचा उल्लेख होत नाही बी डी कामगार बीडी कामगार तर अस्तित्वातच नाही आहेत एकदा पण पार्लमेंटमध्ये त्यांचा उल्लेख होताना मला दिसलं नाही किंवा विधिमंडळात होताना दिसलं नाही रेडीमेड गार्मेंटचा पण तोच प्रश्न आहे टेक्स्टाईलची आज बुद्धारामजी असतील पेंटपा जी असतील प्रो चायना पॉलिसी जी ह्या गव्हर्नमेंटची झाली आहे ज्याच्यामुळे आपला टेक्स्टाईल मार खातो आहे खरं तर सगळीकडे एजंटच आहेत काल दरवाढ झाली आहे तूर आणि सोयाबीन एवढं मोठं प्रोडक्शन झालं आहे तरी दरवाढ झाली आहे ह्यासाठी शा शासन कारणीभूत आहे कारण का त्यांचा एकमेव एजंट म्हणजे अदानी त्यांना फायदा होण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या पोटावर पाय देण्याचं काम हे बी जे पी सरकार देत आहे महेशांना तुम्ही म्हणालात की आपल्या समाजाचा एक आमदार खासदार झाला पाहिजे पण मला थोडंसं तिथे तुम्हाला काउंटर करायचं आहे कारण का समाजाचीच लोक समाजाचे प्रश्न मांडतात असं नाही आहे आदरणीय साहेबांनी टेक्स्टाईल पॉलिसी एवढी मोठ्या प्रमाणात या सोलापुरात आणली टेक्स्टाईल पॅकेज आणलं तुम्ही मला एवढ्या मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिला पंधरा वर्ष तुमचं नेतृत्व करायची संधी दिली आणि मला तुमची सेवा करण्याची संधी मिली मिळाली यंत्रमा कामगार बीडी कामगारांबद्दल मी प्रश्न मांडू शकले असते पण समाजाचं प्रतिनिधित्व लोकसभेत आणि विधानसभेत वाढायला पाहिजे या मताची मी आहे शंभर टक्के तर ता समाजाला ताकद मिळते पण जेव्हा प्रश्न मांडायचा विषय येतो तेव्हा फक्त समाजाची लोकं मांडतात असं नाही आहे आम्ही पण सक्षमरित्या समाजाचे प्रश्न मांडले कारण का शेवटी आशीर्वाद तुमचा आहे आणि कधीही काँग्रेसचं असं धोरण नाही आहे की चौकटी एक फक्त समाजापुरती ठराविकच आ, काम करणं किंवा ह्या समाजाने मतं दिलेत म्हणून त्यांचेच प्रश्न मांडायचे ह्यांनी नाही दिले म्हणून ह्यांचे नाही मांडायचे असं आमचं धोरण माझं तर नाही आहे माझी संस्कृती तशी नाही आहे माझ्या वडिलांनी मला ती शिकवण दिली नाही आहे सगळ्यांचे प्रश्न मांडायला जो वंचित आहे जो कष्ट करणारा कामगार आहे त्याचे प्रश्न पहिले मांडण्याची संस्कृती काँग्रेसची आहे संस्कृती माझी आहे तो माझा अधिकार आहे तो माझ्याकडून कोणी खेचून देऊ घेऊ शकत नाही पण समाजाचं प्रतिनिधित्व वा वाढलं पाहिजे मग महापालिका असू देत विधानसभा असू देत किंवा पार्लमेंट पाय असू देत पण जोपर्यंत समाज एक होत नाही तोपर्यंत ते प्रतिनिधित्व वाढू शकणार नाही कमटम मेंबर तुम्हाला माहिती आहे तुम्ही प्रतिनिधित्व चांगल्या पद्धतीत केलं शेवटचा पॉइंट तुमच्या समोर टाकते आणि मी माझं भाषण संपवते लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्या देशाला खूप मोठी कीड लागली फंगस लागली आपल्या देशाला दृष्ट लागली ध्रुवीकरणचे हिंदू मुस्लिमचा वाद बी जे पीने आपल्या देशामध्ये दे पेटवला जात पात धर्मावर बी जे पीनी राजकारण केलं त्या गोष्टीला अनेक जण बळी पडले अनेक जण बळी पडले असं जेव्हा होतं जेव्हा कामाला महत्व न देता आपण धर्माच्या राजकारणामध्ये अडकतो तेव्हा समाजाचं नुकसान होतं महेशांना म्हणाले म्हणाल्याप्रमाणे आपण सगळे हिंदू आहोत आपण सगळे देवधर्म करतो कदाचित मी जास्त करते पूजापाठ आम्ही सगळे करतो पण धर्माचं राजकारण मी करत नाही समाजाचं राजकारण मी करत नाही धर्माच्या नावावर मी वोट आजपर्यंत मागितले नाही पण तुम्ही मतदान केलंय मला हात समूह हात समूह ज्यांनी एकेकाळी सर्व धर्म समभावावर मतदान केलंय ह्या वेळेस या, या समूहाला काय झालं ह्या वेळेस या समाजाला काय झालं हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा तुम्ही कामाला महत्त्व दिलंय तुम्ही माणसाला महत्त्व दिलंय तुम्ही कधी जातपात अडकला नाही आज तुम्ही पुढे जायच्याऐवधी मागे जाताय तुम्ही प्रोग्रेसिव्ह नाही होता तुम्ही मागे जाताय आपला देश मागे जात आहे पण ही धोक्याची घंटा आहे ही धोक्याची घंटा आहे आपल्या देशासाठी उद्या काम करणारी लोकच राहणार नाहीत फक्त दंगल पेटवणारी समाजामध्ये ते निर्माण करणारीच लोक राहतील ह्या देशात आणि मग आपण काय करणार बसूया बोमलं मला खरंच मी वाट पाहत होती की मी तुमच्यासमोर येऊन कधी बोलू हे आणि तुम्ही माझे आहात ह्याबद्दल वाद नाही आहे मी प्रत्येकाला ओळखते प्रत्येकाने माझ्याकडे येऊन काम करून घेतलंय मी गेली नाही मी आली नाही तुमच्याकडे जास्त इलेक्शनमध्ये हा माझा इलेक्शनचा विषय नाही आहे मी मी निवडून आली माझ्या इलेक्शनचा विषय नाही आहे मला देशासाठी वाईट आहे मला या मातृभूमीसाठी वाईट आहे कारण की या मातृभूमीचे तुकडे करायलाही भाजप सरकार निघाले आज मुद्द्यावर पण भाषणं होत नाहीत काय त्यांच्याकडे मुद्दे सांगा काय विकास कामं केली आज विमानतळ अहो विमानतळ आणि विमानसेवामधला फरकच त्यांना कळला नाही विमानतळाचं ना विमान उद्घाटन शिंदेसाहेबांनी अनेक वर्षा आधी केलं आहे शिंदे साहेबांच्या वाढदिवसाला तीस विमानं लँडिंग आणि टेक ऑफ सोलापूर विमानतळावर झालेली आणि हे आज विमानतळाचं उद्घाटन करत आहेत आम्हाला फसू नका तुम्ही तुम्ही फसू नका आम्हाला विमानतळ नको विमान आहे विमानतळ आपल्या इथे आहे आपल्याला विमान सेवा पाहिजे विमान सेवाचा एक सेवेचा एक पण उल्लेख केला नाही आहे कोणत्याही कंपनीशी अजूनही गव्हर्नमेंट बोलली नाही आहे हे फक्त इलेक्शनच्या तोंडावर तुम्हाला फसवण्याचा गेम प्लॅन आहे दुसरं काही नाही आहे इलेक्शनच्या ऐन तोंडावर ह्यांची घोषणाबाजी चालू आहे विमानसेवा जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत तुमच्या आवडीचं आय टी पार्क होणार नाही आणि विमानसेवा अजूनही सुरू झाली नाही आहे आणि म्हणून मला द्वेष आहे म्हणून मला वाईट वाटतं की बी जे पी आपल्या देशाला आपल्या लोकांना कशी फसवते ही वेळ आहे ही वेळ आहे की देशाचा विचार करा कोणत्याही प्रकारची कट्टरता हा अतिरेकच असतो लक्षात घ्या मग ती कोणत्याही समाजात असू देत कोणत्याही प्रकारची कट्टरता आपल्या देशाला ही हानिकारकच असते ही लक्षात घ्या आपल्या देशामध्ये कधीही कट्टरता नव्हती आपल्या देशाचं फॅब्रिक तुमच्या अंगात जो डीएनए आहे ना तो सर्व धर्म समभावचा आहे आधीपासून तुम्ही सर्व धर्म समभावला मतदान केलंय पण ही बी जे पी तो डी एन ए बिघडवायचा प्रयत्न करते कारण का त्यांनी कामं केली नाही आहेत म्हणून लोकांमध्ये भेदभाव निर्माण करून मतं मागा तुम्ही बघा त्यांची भाषणं माझ्या इलेक्शन लोकसभेच्या इलेक्शनमध्ये कुठून कुठून लोकं आली आणि सोलापुरात फक्त दंगली पसरवायचा प्रयत्न केला अशी भाषणं असतात अहो लोकसभा आहे ती ती लोकसभा ते एवढं लोक पवित्र मंदिर आहे लोकशाहीचं तुम्ही कामाबद्दल बोला विकासाबद्दल बोला आमच्या कामगारांबद्दल बोला आमच्या बीडी उद्योगाबद्दल बोला कोणीच काही बोललं नाही पंतप्रधान म्हणालेले की आम्ही येऊन इकडे यंत्रमागानं ना पुलिसांचे युनिफॉर्म नेऊ यंत्रमाग हे टावेल आणि चादरी पुलिसांचे युनिफॉर्म रेडीमेड गारमेंट कोणतेही एक दिलेलं वचन त्यांनी पूर्ण केलं नाही हात जोडून विनंती करते सोलापूरसाठी आणि ह्या देशासाठी आणि समाजासाठी आम्ही लढू आम्ही रान पेटवू आम्ही रस्त्यावर येऊ समाजासाठी आणि मी करते कळकळीने मी काम करत असते पकडा आम्हाला कान धरा नाही केला तर पण एकत्र राहून या सोलापूरला या यंत्रमा काम कारखान्यांना या बिडी कारखाना कामगारांना वाचवायचं असेल तर एकत्र येऊन या ध्रुवीकरणाच्या रोगाला बळी पडू नका एकत्र एक येऊन सर्व धर्म समभाव लोकशाही आणि संविधानाला टिकवा हे लक्षात ठेवा की देश सर्वश्रेष्ठ असत मातृभूमी सर्वश्रेष्ठ असते मातृभूमीचे तुकडे करायला कोणालाही अधिकार नाही आहे आणि म्हणून हात जोडून विनंती करते कामाला कार्याला विन महत्व द्या काम करणाऱ्या कार्य लोकांना विसरू नका तरच समाज पुढे जाईल तरच समाजातली लोकं पुढे येतील कारण का समाजामध्ये पण अनेक अशी लोक आहेत जी रात्रंदिवस कष्ट करून समाजाला पुढे नेतात पण यूट्यूब आणि व्हॉट्सॲपवर कधी येत नाही महेशांना तुम्ही मला विचारलं तर यूट्यूब आणि व्हॉट्सॲपवर येणारी लोकं बिनकामाची असतात जे ट्रोलिंग करतात जे पोस्ट टाकतात आता गप्पा बसायचा नाही कोणीही चुकीची पोस्ट कोणत्याही समाजाबद्दल कोणीही काही टाकलं देशाच्या विरोधात दंगल पेटवायची पोस्ट टाकली तर पोलिसाला कंप्लेंट करायला पाहिजे मग बघूया कसे टाकतं मी केली अहो फक्त स्वतःवर स्वतःवर जर हल्ला झाला तरच करायची का पोलिसावर कंप्लेंट देशावर जर हल्ला होत असेल तर नाही करायची का आणि करायलाच पाहिजे जर खोटं कोणी पसरवत असेल तर कारण का सगळे बिनकामाची लोकं व्हॉट्सॲपवर असतात जे तळागळातले असतात ना तुम्ही बघा कोणताही कामगार कधी व्हॉट्सॲपवर आहे का बी डी कामगारांमध्ये जाऊन बघा फोनमध्ये कधी व्हॉट्सॲप त्यांच्याकडे तो स्मार्टफोन नसतोच ते कष्ट करणारी लोक असतात आणि म्हणून ही प्रथा ही परंपरा जी आता ही बी पी जे पीनी ते निर्माण केला ही तोडायला पाहिजे तुम्ही तोडू शकता तर समाज पुढे जाईल तर उद्योग पुढे जातील मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत ह्या समाजासोबत आहे कामगारांसोबत आहे कधी विसरू नका तुमची तुमचं आणि माझं नातं ज्या दिवशी तुम्ही मला आमदार म्हणून निवडून आणलं त्या दिवसापासून आमदार आणि मतदाराचं राहिलं नाही मुलीचं आणि वडिलांचं आईचं आणि मुलीचं नातं राहिलं आणि ते कोणीही असं सहजासहजी येऊन धर्म जातपात वापरून तोडू शकणार नाही मी तोडू देणार नाही तुमचे ऋण आहेत माझ्यावर आणि ते ऋण फेडायचे असतील तर सगळी कामं मी करून दाखवीन फक्त तुमची साथ हवी आहे आशीर्वाद हवा आहे एवढंच या ठिकाणी सांगते आणि माझं लांबलेलं भाषण माझ्या मनातलं मला बोलायचं होतं ते आपण ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते येणाऱ्या नवरात्री आणि भ्रत्कमाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते महेशांना पुन्हा तुमचे मनापासून अभिनंदन करते येणाऱ्या इलेक्शनसाठी एक बहिणीच्या नात्याने मनापासून शुभेच्छा देऊन इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र